बाबाची मूर्ती आणि पालखी बघा, एक नंबर कशी सजवलेली आहे साईबाबांची. ओके बाय. omsairam बोला. omsairam. हे नाव काय तुझं? चला घाटन देवी मातेच्या देवलात आलो आता. बोला घाटन देवी माते की. साईमाई सकाळ. नमस्कार मंडळी, आजचा आपला चौथा दिवस आणि आता काल रात्री आपण खूप आराम केला. लेट आली पालखी, लास्टचा शेव पालखी नाही, शेवटचा झेंडा दीड वाजता आला आणि आता आपण प्रवास चालू केला. आज आपला खूप कमी प्रवास आहे, तीस किलोमीटर आहे फक्त. तर आता सात वाजलेत, सात साडेसात झालेत आणि आम्ही प्रवास चालू केलाय. पालखी पुढे गेले आणि आम्ही हळूहळू चाललोय. आणि काल म्हणजे वन के सबस्क्रायबर झाले.
साईबाबाचा
आशीर्वाद आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहेच मला, म्हणून आपल्या चॅनल इतका फास्ट फास्ट ग्रो झालाय, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. तर असेच सपोर्ट करत राहा, मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील.
चला.
साईराम.
हम्म.
आता आपली डायरेक्ट साईराम, आपली आता डायरेक्ट जेवाची वस्ती घाटन देवीला असेल ना डायरेक्ट आता.
जयराम. हो.
आणि सगळे घाट लागणार आहेत म्हणून प्रवास थोडा आपला होईल, चांगलाच होईल.
साईबाबाचं देऊळ बघा, घाट चढायला घेतला आणि साईबाबाचं आपल्याला देऊळ लागलं सुरुवातीलाच. चला ओम साईराम, सुरुवात करूया चढायला.
चला घाट. तर मंडळी घाट चढतोय आपण, हळूहळू चाललोय पुढं. बाकी आपली मंडळी पुढे गेले आणि किती पदयात्री आणि त्यांचे सगळे टेम्पो आपल्याला बघायला भेटतात.
बघा.
एकदम डीजे लावून बघा कशी गाडी चाललंय. चला ऑरेंज सिटी बोलतात ना गावाला. बघा यांची सगळी घरं बघा कशी ऑरेंज ऑरेंज आहेत. I love orange, orange city. मंडळी आता वाजलेत अकरा आणि आमची सगळी साईराम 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 मंडळी आणि घाट चढायला घेतलाय.
साईराम.
किती वेळात होईल आपला?
एक दीड तास जाईल.
दीड तास नॉनस्टॉप ना?
नॉनस्टॉप नाही, एक आपण मध्ये गेलो एक स्टॉप घेऊ आणि त्याच्यानंतर परत एक डायरेक्ट मग आपण घाटन देवीत दुपारच्या जेवणाला जाऊ.
नाही घाटन देवीला जेवणाला. चला साईराम साईराम साईराम.
साईराम.
नंतर जेवून गप झोपू, नंतर आपला मग बारका आहे का
उद्या आपल्याला घाट चढायलाच खूप टाइम जाईल.
काल पण बोलला जोरात
घाटन देवीला पोहोचल्यावर मग उघडन ना सगळी.
हो, घाटाला आपलं जेवण असतं दरवर्षीप्रमाणे.
हा
त्यानंतर आपला आजचा पल्ला जरा कमी आहे.
चालेल, म्हणजे वस्तीत जाऊ.
परत उद्या परत उद्या पन्नास साठ किलोमीटर जाईल, उद्या चालत आहे.
चालेल, बघू उद्याचा उद्या. आजचा
आज आपली गोपीला वस्ती आहे टोल नाक्याजवळ.
टोल नाक्याजवळ. चालेल चालेल, चला साईराम.
अजून आहे ना आपले
सगळी आम्ही घाट चढायला घेतले तर सगळी सोबतच चाललोय. मस्त बोलत बोलत आरामात जाऊ, नाही तर एक एकटा पडलो ना तर पाठीच राहतो.
तर बिबट्या वाघाचं दर्शन होईल. इथं बेकार सीन आहे, बिबट्या वाघाचं दर्शन होईल.
हो,
चित्ते पण भरपूर आहेत आणि वाघ पण भरपूर आहेत इथे.
चित्ते आणि वाघ,
लांडगे पण आहेत, कोल्हे पण आहेत.
पण आपले सगळे कोले आहेत त्यांचं सगळ्या चाललेत ना, हे चावून खातील.
आणि काय या आपण त्यांना चावून खातो हे कोल्हे असे आहेत आपले.
चालेल चालेल, चला साईराम. ए पण माल बिल काढून नेलाय ताई.
माल नाही सगळा नाही लुटलाय पक्का.
बस नाही ना ठोकली त्याला?
नाही नाही
बस टोकले, बस नाही ठोकली, बस
बस खराब झालंय काय?
बस खराब झाले. आयफोन इफोन तिथं भेटला नाही. जाऊ दे, ई एम I भरायला लागेल. आयफोन ई एम I वर घेऊ.
चालेल चल. तुझा आयफोन कुठे पडला?
माझा आयफोन जाऊन देतो काय सगळा नाही आता आयफोन आयफोन माझ्या ना
जाऊन दे जाऊन दे, आयफोन मोह माया आहे सगळी.
त्यापेक्षा संत्री घ्या.
<laughs> चालेल चला.
आयफोन घ्यायला लागले ई एम I वर.
तोच बोलू, ह्यो काला कसा नाही पडला येतपर्यंत.
बघू शकता किती क्रीम लावले.
सनस्क्रीन फेरन लावली नाही.
फेरेन लवली सारखीच क्रीम लावते.
सनस्क्रीन.
कसारा घाट चढलेला आहे आणि इथून आपली वस्ती आता दीड किलोमीटर अजून बाकी आहे. आता डायरेक्ट वस्तीवर जाऊया आपण.
पाण्याची सेवा टाइम टू टाइम आम्हाला पाणी भेटते जा. चला घाटन देवी मातेच्या देवलात आलो आता. बोला घाटन देवी माते की. पब्लिक बघा आलेली आहे. साईराम कधी आलात? किती वेळ झाला?
दोन तास झाला मला येऊन.
दोन तास झाले. सगळी आपली पब्लिक आराम करते,
पहिला बघा मस्तपैकी पुलाव आहे आणि सुरण फ्राय कडक.
जेवतात. काय
चिकन बिर्याणी आहे, चिल्ली आहे आणि पापड आहे.
चिकन बिर्याणी.
पुलाव आहे मस्त आणि बटाटे आहेत. चला मंडळी, आता पालखी निघाची तयारी झाली आहे. सगळी पब्लिक नाश्ता करते आणि याचे तीन दिवस चालले आणि पाहायला फोड बघा किती मोठा झालाय. त्याला चालायलाच नाही जमत ना आता, एकदम पाय टेकला खालपर्यंत आहे फोड, पाय टेकला तरी दुखते, म्हणून आता त्यांनी जरा आराम घेतलाय. तर आता आपली पालखी निघते. चला साईराम.
साईराम.
तर मंडळी आपला साईराम नाव काय?
मुकेश भरत.
मुकेश भरत. आणि आज ते आपल्यासोबत पदयात्रेत जॉईन झालेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. दुपारचं जेवण झालेलं आहे आपला, त्याच्यानंतर आपल्या सोबत येणार आहेत ते. तर दादा आपली दिंडीबद्दल थोडी माहिती दे.
दिंडी आम्ही काढून वीस वर्ष झालेले आहेत. दिंडी आपली व्यवस्थित चालतो, सर्वांना घेऊन सांभाळून सर्वांना सोबत घ्यायचं असतो, सोबत चालून एकमेकांना सहकार्य करून चालवतो.
हो बरोबर. आणि आपल्या दिंडीला किती वीस वर्ष झाले आणि तुझा अनुभव किती वर्षाचा आहे?
वीस वर्ष झाले. माझा अठरा वर्षाचा अनुभव आहे.
अठरा वर्षाचा अनुभव आहे.
माझे दोन वर्ष गॅप झाली, त्यामुळं नाही आलो मी, त्यामुळं नाही.
त्यामुळे ना आलं, म्हणजे अठरा वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
अठरा वर्षाचा अनुभव आहे.
आणि दिंडीत चाललंय सगळं, आपली पदयात्रा पण मस्त मजेत आहे.
हो, सर्वांना व्यवस्थित राहू दे बाबांच्या कृपेने,
बाबांच्या कृपेने सगळी व्यवस्थित चालतात.
व्यवस्थित चालू दे सर्वांना, शिर्डीपर्यंत व्यवस्थित राहू दे.
हा, तू पण चालणार आहेस ना तू?
तो चालणारच आहे, का नाही चालणार आज?
साईराम कसं वाटते?
आता वाट
<laughs> कुठला प्राणी आहे ह्यो नक्की? <laughs> हे नाव काय तुझा बाबू? ओम साई. चला साईराम, आता आपली पालखी निघलेली आहे आणि साईबाबाची मूर्ती आणि पालखी बघा एक नंबर कशी सजवलेली आहे साईबाबांची, मस्तपैकी पालखी एकदम वाजत गाजत नेतात नाही हे ना. चालेल साईराम. कुठची आहे? कल्याण. चालेल, चला क्रॉस करा.
थांब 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 थांब, आज जाऊ नको रे.
हे ते बघ कोण आहेत ते? हा, तुझ्यासारखे सेम. काय
थोडं तुला सोडून गेलो बरं तर.
नाही नाही, त्याला आता मी त्याच्यासोबत ना मी चाललो.
आरामात चला, आपल्याला असा पाच लाख चालत
साईराम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम,
साईराम साईराम साईराम. काय ना,
किशोर प्रभाकर पवळे.
आणि आपले दिंडीत तुम्हीच सगळ्यात वयस्कर दिसता.
हा,
अं, किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
वीस वर्ष, तीस तीस वर्ष.
वीस म्हणजे तीन तीस वर्ष, म्हणजे नागावातली वीस वर्ष. आणि मग
नाही नाही, नागावमधनं हेच पहिलंच वर्ष आहे.
नागावमधलं पहिलंच, आणि मग
पहिलंच वर्ष. पहिली दिंडी देऊळवाडी बारागावची, बारागावची, नंतर नवघर, नंतर नवघर, हा नवघर, नंतर अंबिकावाडी, नंतर मग हे पहिलं वर्ष नागाव.
बारागावची नवघरची, त्याच्यानंतर मग नागावचा पहिला वर्ष आहे अंबिकावाडी. म्हणजे खूप वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला. का आपले साईबाबांची लीला कशी आहे
ही खूपच लीला खूपच चांगली आहे.
आणि आपली जी आता आपली जी नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
हा, नवीन नवीन पिढीनं जरा नियमाचं काटेकोरपणे पालन करून आपली दिंडी सगळ्यात चांगली कशी होईल याचा जरा विचार केला.
हा बरोबर,
अध्यक्ष विध्यक्ष यांचा सगळ्यांचा मान बिन ठेवला पाहिजे सगळा, आणि शिस्तीनं चालली पाहिजे फार.
शिस्तीने. आणि आप, आपली नागावातली दिंडीमध्ये तुम्हाला कसं वाटतंय आता?
हा, मस्त वाटतं, मस्त वाटतं, व्यवस्थित आहे खाणं सगळं, नाश्ता बिस्ता सगळं व्यवस्थित आहे सगळं एकदम.
मस्त वाटते ना? सगळा व्यवस्थित आहे, फक्त आपले आपला प्रवास थोडे लांब लांब आहे फक्त, बाकी सगळा
हा, लांब लांब आहे. तर पालखीवर जर असं जरा मजा वाटते जरा.
पालखी सोबतच आहोत आपण आता पण, आणि नक्की मजा करत करतच जाऊया.
हा, मस्त, चालेल.
चला साईराम.
हा, ओम साईराम.
साईराम
सायराम सायराम.
कुठं? अच्छा, ये द्यायला चाललास.
पालखी जवळ.
मी म्हणजे आता तुला म्हणजे स्टार्टिंग पासून बघतो ना, तू शेवटच्या झेंडा सोबत निघला ना तरी पण तू अख्खा आम्हाला सोडून पालखी सोबत, पालखी तर नाही पहिले झेंडा सोबत जातो.
हा,
ही स्पीड आणि ही भारी आहे हो तुझा, एक नंबर.
सात वर्ष आली.
किती?
सात.
सात वर्ष झालीत तुला, सात वर्षाचा अनुभव आहे. नाही पण तू हाय, मी तुला बघितलं दोनदा तीनदा, पा किती पण पाठी राहिलास ना तरी पण तू पालखी सोबत जातोस. एकच स्पीड मेंटेन नॉन स्टॉप ना, ते तर आहेच.
साईंची माया.
चालेल चला, मी येऊ तुझ्यासोबत?
चल, तुला जातच ना?
चल
कितीला आहे? कितीला आहे? चौथीला.
हे घे
दोघं मिळून घ्या.
माझे तर, हे घे, हे घे माझे तर योच आहे, पडेल बघ.
दिलाय त्याला, घे. हा.
ओके बाय. ओम साईराम बोला. ओम साईराम. ब्लॅक मार्बलचा देऊल बघा कसला भारी वाटते. ते याला पॉलिश कसं करतील ना ते झालं आता बघा, मस्त वाटते देऊल, एक नंबर.
चांगल्यासाठी चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
हे बा आमची पण तीच आहे.
नाही नाही, खाली कडक आहे.
मला माहित आहे, पण लूज घे बोलतोय.
अरे राज, अरे मी पण तीच घालते राजा, घे चांगली आहे.
हा घे, बरोबर. मी कुठे काय बोललो?
मग लवकर आपली पालखी गेली पुढं राजा. मंडळी चप्पल घ्यायला थांबलोय आता राजसाठी. राजची चप्पल अख्खी गेले कामातून.
हे आपल्या इथे तीनशे रुपयाला आहे.
मग इथं कितीला आहे? आमची उलुलुलू गँग चाललेली आहे. चला नमस्कार. उलुलू गँग, गँगचं नाव ठेवलं उलुलुलू गँग.
नाही नाही, गँग आमची ती नाही,
आपली गँगचं नाव काय? खाती पिती गँग.
तेरी डी गँग, डी गँग.
काय का ते गँगचं नाव?
इथं सगळे, कारण की सगळे आमची गँग ही डेंजरस आहे म्हणून.
अच्छा, कुठल्या बाबतीत डेंजर आहे?
हा, कुठल्या बघ, चालण्यात, खाण्या पिण्यात सगळ्या गोष्टी डेंजर आहेत आमची गँग. आणि कोणाला न घाबरता.
ये तू काय करतो? तंबाखू नाही येड्या, एनर्जीसाठी. चला
चला भेटू.
कुठे भेटायचं आता?
इथं दापोड्याला, इथं सर्कलला दापोड्याला भेटू आता. हे बघ दापोड्याला.
चालेल चालेल. पब्लिक थांबले आपले.
शूटिंग आहे यांची, शूटिंग आहे यांची, शूटिंग आहे.
साईराम वस्तीवर पोहोचलोय आम्ही, एकदम आरामात आलोय. आम्ही पहिले झेंड्यासोबत आलो. आम्ही एकदम कसं आलो आपण?
एकदम आरामात टाइमपास करत एकदम.
एक एकदम मजेत आलोय, स्टॉप घेत घेत. आणि आज जेवायला बघा काय काय पाहिजे.
मध्ये धागा आलेलो.
मंचुरियन, राईस, चटणी आणि गोड स्वीट.
फ्राय राईस गोड आहे, स्वीट चालेल. हे आधीच आले जेवायला या.
या जेवायला, या जेवायला या. या जेवायला या.
साईराम
चायनीज भेल आहे आणि
हे बघा,
मस्त जेवण आहे आज.
चायनीज राईस आहे आणि शेजवान चटणी आहे.
सायराम बोल.
साईराम कसं आहे आजचं जेवण?
मस्त.
मस्त आहे. चला जेवून घेऊया, मग आराम करूया. साईराम नाही घेत.
साईराम साईराम.
साईराम करा करा. साईराम कसं आहे जेवण? एक नंबर ना? चालेल. तू आता कधी आलास? पण
मी आता आमचे वीसवा वर्ष आहे हा या पालखीतले.
विश्वास. आणि आता तू दोन दिवस नव्हता नव्हतास ना बहुतेक, का होतास स्टार्टिंग?
नाही, मी पहिल्या दिवसापासून आहे.
हा, म्हणजे आम्ही येऊन डायरेक्ट तेव्हा झोपायचो, आज लवकर आले फक्त.
हा,
तुमचा तुझा कितवा वर्ष होता?
हा माझा आता अं, पा शिर्डीला येण्याचा तेवीसवा वर्ष आहे.
तेवीसवा वर्ष. आणि आता आपण सेवा कधीपासून करता येईल?
ही आता सेवा मी दोन हजार सोळा पासून करतोय. त्याच्या आधी मी अकरा वर्ष चालत आलो.
अकरा वर्ष चाललात पण तुम्ही, आणि नंतर मग सेवा हे करायला लागले.
हं. हं.
चालेल. आता तुम्हाला चालायचं वाटलं तर चालाल का पुढच्या वर्षी?
आत्ता पण चालू शकतोय मी.
आता पण चालू शकता ना? हीच आपली.
कोणत्याही पद्धतीने साईचं दर्शन झालं ह्या किंवा चालत.
हा नाही, आ, ये तुम्ही आमची सेवा करताना ये खूप अ, भारी आहे.
ठीक आहे, तुम्हाला जसा वाटेल तसं आम्ही सेवा देऊ.
सेवा तुमची चांगलीच आहे नक्की. आ- न वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला जेवण सुद्धा बघायला भेटते. चायनीज आयटम आपला नॉनव्हेज नऊ दिवस म्हणजे बंदच असते, त्याचा विषय पण नाही कोण काढत. पण आपल्याला व्हेजमध्ये ते लोक फुल वेगवेगळे प्रकारचे डिशेस देतच असतात. आता आज सूप नाही ना?
आज सूप नाही बनवला, पण आमची इच्छा असते आमच्या साई भक्तांनी म्हणजे पदयात्रेने पोट भरून जेवून झोपायला पाहिजे, कारण उद्याच्या दिवशी त्याला पुन्हा त्याच ताकदीने चालायचं असते.
आहे आज वे हम्म. हो, बरोबर.
त्यामुळे त्यांनी झोपायला पाहिजे आणि खायला पाहिजे पोट भरून.
पोट भरून खायला पाहिजे, बरोबर आहे आता. चला, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
साईराम.
साई.
तर मंडळी, हीच होती आपली आजची व्हिडिओ. आम्ही कसारा घाट चढलो आणि घाटन देवीची इथं आपली जेवणाची वस्ती होती. त्याच्यानंतर आपली झोपायची वस्ती थोडी पुढे होती, सतरा किलोमीटर ना. नंतर बघा पालखी सुद्धा पुजताना वगैरे दिसतोय आपला आता. चला, ही व्हिडिओ इथंच एंड करूया. साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.